बघा आपले वेफर्स किती छान झालेत. हे बघा येड बबडी. आणि आज आम्हाला खायची होती साबुदाण्याची खिचडी. मळ्यात गेले, शेडवर जे काम चालू होतं, पडदे वगैरे, त्यांना ब्रुडिंगची तयारी, स्टॅपलर लावायचं, भांडे जोडायचे, दोऱ्या लावायच्या, ते काम करून आईकडे गेले, चहा घेतला. तोपर्यंत आईची आईने आज दिवसभर हरभऱ्याची भाजी खुडली, ज्याला घोळानं म्हणतो आम्ही. मग तिने भाजी बनवली होती, ती सगळ्यांनाच खरं आवडती. आणि मग येताना भाजी भाकरी घेऊन आले. घरी आल्यानंतर लक्षात आलं की अरे आपण जाताना <laughs> साबुदाणा भिजून गेले होते. चला म्हटलं आता थोडीशी भाजी खायलाच पाहिजे, एवढी प्रेमाने दिली आईनी. बहिणीसाठी पण पाठवली तिने, आता कोणी आलं तर देता येईल, फ्रीजमध्ये दिली ठेवून. आणि मग आत्ताच साबुदाण्याची खिचडी आणि मी बनवलेले वेफर्स, मस्त ताव मारला. तर उद्यापासून आपले सगळे आता पोल्ट्री फार्मवरचेच व्हिडिओ येतील, शेतातले व्हिडिओ येतील, घरातले व्हिडिओ संपले. घरी असूनसुद्धा व्हिडिओ बनवायला वेळ मिळत नव्हता, कारण घरून परत मला शेतातच जावं लागत होतं. आणि आम्ही दोघी मिळून एक फोन वापरतो, माझं सिम मुलीच्याच फोनमध्ये असल्यामुळं. आणि तिचं आता पेपर जवळ आले आहेत, बोर्डाचे पेपर, सराव पेपर वगैरे सगळं जोरात तिचे पेपर चालू असल्यामुळं. आणि रोज काही ना काही अभ्यास येतो आहे आता, तो मोबाईलवरच बघून तिला करावं लागतं आहे. लि लिखाण खूप आहे, त्याच्यामुळं मला फोन नेता पण येत नाही आहे. आणि मुलाकडे आहे ते आयफोन, ते तसले काही मला वा चालवता येत नाही आहे. त्याची लई झंझट असते, थोडं काही प्रॉब्लेम आला का सारखं त्याच्याकडे जायचं, मग काम करायचं का तर व्हिडिओज काढायचा, त्याच्यामुळं सगळंच राहून गेलेलं आहे. खूप धावपळ चालू होती खरं तर तीन दिवस, त्याच्यामुळे व्हिडिओ बनवायला पण वेळ नव्हता. आणि आत्ता वेपर्स करताना असं वाटलं चला ही रेसिपी तरी आपण शेअर करू, थोडक्यात का होईना. आणि उद्यापासून आता शेडवर जायचं आहे, उद्या खाद्याची गाडी येईल, त्याच्यानंतर पक्षी बारा तासात कधी पण येतील. तर सगळी तयारी झाली आहे, फक्त मधले आता राऊंड टाकायचे राहिले, पेपर आथरायचा, म्हणजे सगळं पक्ष्यांसाठी सगळं रेडी झालेलं आहे. एक तासाभराचं काम राहिले. तर तिथलं सुद्धा असं वाटलं होतं व्हिडिओ बनवावेत, पण काम उरकायचं पडलं होतं. आणि अगोदर खरंच जबाबदाऱ्या, नंतर व्हिडिओ, त्याच्यामुळं जरा डोक्यात घेतलंच नाही. पण आता म्हटलं चला आता उद्यापासून मळ्यातच राहणार आहे, तर आता एक व्हिडिओ बनवावा.
चला मंडळी, आत्तापर्यंत खूप विकतची वेफर्स खाल्ली, पण इथून पुढं सर्वांनी घरीच बनवून खायची. मी खूप वेळा प्रयत्न केला आणि खूप वेळा फसले, पण पहिल्यांदा असं झालं की खूप छान वेफर झाले आहेत. तुम्ही बघू शकता इकडं बघा, इतके छान क्रंची झालेले आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकता इतके छान वेफर झालेले आहेत. खरं तर वेफर्स करण्याचा काय आज बेत नव्हता. मुलाला रोज उकडून लागतो एक बटाटा खायला जिममुळे. तर मुलगी आत्ताच बटाटा घेऊन आली आणि मी तो परतायला टाकला, तर त्याला ते थोडंसं कडक आवरण झालं आणि मला थोडंसं असं वाटलं की याचा वेफर्स छान होऊ शकतो, चला ट्राय करून बघूया. तर मग मी काय केलं, बटाटा डायरेक्ट किसलेला आहे, याचे असे स्लाईस पाडून घेतलेले आहेत. तर ह्याला काही पाण्यातून काढलं नाही, काही नाही, डायरेक्ट स्लाईस केले आणि आता आपण अशा पद्धतीने सोडणार आहोत. आणि विश्वास बसणार नाही खरंच, म्हणजे माझ्या मनात जे होतं बटाटा परतत असताना जेव्हा माझ्या मनात आलं की याचे वेफर्स होऊ शकतात, तर अगदी खरंच त्याचे वेफर्स खूप छान झाले आणि खूप क्रंची झाले, जे तुम्ही आत्ताच बघितले. आणि काही नाही, थोडेसे होत होत आले की त्याच्यामध्ये थोडंसं मिठाचं पाणी टाकायचं, म्हणजे त्याला फ्लेवर पण छान येतो आणि ते असे चवदार लागतात. आता काय वेफर्स जमले म्हटल्यानंतर ते थोडेफार नाही करायचे, आता सगळेच वेफर्स करून टाकायचे. हे बघा, तुम्ही बघू शकता खूप छान खूप क्रंची झालेले आहेत. आला का आवाज? म्हणजे अगदी माझ्या मनात होतं आणि ते तसं खरं ठरलेलं आहे. खूप छान मस्त असे वेफर झाले आहेत, नक्की करून बघा. बघा आपले वेफर्स किती छान झालेत. हे बघा येडं बबडी, अय येडे गपना ऐक नाही विकतच्या सारखे मस्त झालेत कुरकुरीत, आत्ताच खाल्ले आम्ही.